बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात मोठी बातमी बघणार आहोत, मोठी खुशखबर बघणार आहोत. लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये खात्यामध्ये येणार आहेत, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन शेअर करून घ्या, लाईक करून घ्या आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर वाळवा तालुक्यातील ऑनलाईन पोर्टलवरून बघा पंचेचाळीस हजार तीनशे बावीस जे अर्ज आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. बघा, त्यापैकी पंचेचाळीस हजार एकशे चौदा अर्ज मंजूर तर दोनशे आठ अर्ज जे आहेत ते नामंजूर करण्यात आलेले आहेत. मोबाईलवरून आता एकोणऐंशी हजार दोनशे अठ्ठेचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत, त्यापैकी चौऱ्याहत्तर हजार सहाशे अठरा अठरा जे अर्ज आहेत ते मंजूर झाले आहेत, तर चार हजार सहाशे चोवीस अर्ज जे आहेत ते नामंजूर करण्यात आलेले आहेत. तर मंजूर झालेल्या सर्वांना गेल्या वर्षापासून नियमित लाभ भेटत आहेत. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून बघा, मात्र दोन दोन महिन्यांपासून कोणाकोणाला लाभ मिळत नाही ते पण माहिती सांगतो मी. जे अपात्र ठरवण्यात येत आहेत ते चुकीच्या प्रक्रियेमुळे तालुक्यातील मोलमजुरी करून उपजीविका साधणाऱ्या गोरगरीब महिला ज्या आहेत त्या बहिणी नाराज झालेल्या आहेत. दरम्यान गणेश उत्सव काही दिवसानंतरच नवरात्री, दिवाळी असे मोठमोठे सण येत असताना देखील गरीब महिलांना अनुदान न मिळाल्याने शासनाने नियमात तातडीने शिथिलता आणून पात्र बहिणींना न्याय द्यावा अशी मागणी मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी बघा, महाराष्ट्रात आसामी संकट बाहेर तेवीस जिल्ह्यात जे आहे ते अलर्ट करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील तेवीस जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाटसह येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि कोकणात अतिवृष्टीची शक्यता, मुंबईसह जोरदार पावसात आणि सोसाट्याचे वारे पण तुम्हाला लागू शकतात. बघा, ही आताची मोठी अपडेट आहे आणि हवामान विभागा विभागासंदर्भात पण आपण मोठी बातमी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता तिसरा नियम काय आहे, भारतीय पोस्ट नियम. तर पोस्ट विभागाने डी पी ओ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून देशांतर्गत पोस्टल सेवेचे स्पीड पोस्ट सेवेमध्ये विलिनीकरण केले आहे. म्हणजेच आता काहीतरी स्पीड पोस्टाद्वारे पाठवता येईल, सामान्य पोस्टाद्वारे नाही, परंतु एक सप्टेंबरपासून देशातील इंडिया पोस्टद्वारे ही पेमेंट तुम्हाला पाठवता येणार आहे. आणि तसेच पुढे बघू शकता, बहुतेक महिन्यांपासून व्यावसायिकाचे व्यावसायिक सिलेंडरांचे किमती बदलत आहेत. बघा, गेल्या महिन्यांपासून जे गॅस तुमचे गॅस सिलेंडर आहे ते गॅस सिलेंडरच्या महिन्यातही व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत बदल झालेला आहे. ऑगस्टमध्ये व्यावसायिक एल एल पी जी सिलेंडरची किंमत तेहतीस पॉईंट पन्नास रुपयांनी कमी झा करण्यात आलेली होती, परंतु आता ती दिल्लीत दिल्लीत तुम्ही बघू शकता एकोणीस रुपयाने एल पी जी सिलेंडरची किंमत वाढ झालेली आहे आणि एक लाख त्रेसष्ट हजार एकशे पन्नास रुपये जे आहेत ते दिल्लीत एल पी जी सिलेंडरची किंमत आठशे त्रेपन्न रुपये आहे, जे आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बदललेली नाही. बघा, तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, शिक्षकांच्या विद्यार्थ्यांवर आधार कार्डचा ताप कमी होणार आहे. बघा, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड काढण्याचे तपशील अद्ययावत करून घेण्याचे शिक्षकांचे काम कमी होण्याची शक्यता आहे. आधार प्राधिकरणाने केंद्रीय शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाच्या सहकार्याने युडायस प्लस प्रणालीमध्ये सुविधा विकसित करून दिली असून त्याद्वारे बघा तुम्हाला पेमेंटची जी सुविधा आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि आताच्या ह्या सर्वात मोठ्या नवीन आणि लेटेस्ट बातम्या तुम्हाला दिलेल्या आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर भरपूर ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी आहेत ते कशा पात्र झालेल्या आहेत, संपूर्ण जी माहिती ती पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. जरी ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बहुतेक महिलांनी जे आहे ते रेशन कार्डमधून नाव जे आहे आपल्या माहेरी रेशन कार्डमधून नाव कमी केलेलं नाही आणि त्यांनी दुसरीकडे म्हणजे समजून घ्या, एका घरामध्ये तीन बहिणी आहे आणि त्यांनी रेशन कार्डमधून जे आपले माहेर आहे तिथून नाव कमी केलेले नाही आणि त्यांनी विभक्त केलेले नाही, म्हणजे त्यांनी वेगळं केलेलं नाही, आधार रेशन कार्डमधून नाव वेगळं केलेले नाही. तर अशा लाडक्या बहिणींना त्यांना अपात्र करण्यात आलेले आहेत. ज्यांनी नाव सेपरेट ठेवलेलं आहे त्यांचे लाभ चालूच राहणार आहे आणि आता एका घरामध्ये फक्त एकच महिलेला लाभ मिळणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. स्वतः एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की साम टीव्हीवर त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना आम्ही लवकरच तीन तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर आताची ही सर्वात मोठी खुशखबर आहे. मौला महिला ज्या आहेत त्या बहुतेक दिवसापासून ज्या महिला आहेत त्या वाट बघत आहे, ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याची वाट बघत आहेत बघा, कारण त्यांना अजूनपर्यंत हप्ता जमा झालेला नाही आणि सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे की हप्ते कधी जमा होणार आहे, कधी होणार आहे. सांगत आहे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. न्यूज चॅनलमध्ये सर्वीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे की लवकरात लवकर तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहेत, तीन हजार रुपये येणार आहेत. परंतु आता येतील तेव्हा समजेल की कोणाला किती आले. तर बघा, पंधराशे सुद्धा येऊ शकतात, तीन हजार सुद्धा येऊ शकतात. आणि शिंदे साहेबांनी स्वतः घोषणा केलेली की आम्ही डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. स्वतः महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा मोठी घोषणा केली आहे की आम्ही लाडक्या बहिणींचे खाते डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते लवकरच मिळणार आहेत. कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येऊ शकतो, आज, उद्या, काल, परवा कधी पण तुम्हाला मेसेज येऊ शकतो. अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये केव्हाही पैसे जमा होऊ शकतात. तर ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. बघा, आनंदाचे वातावरण आहे. आता लवकरच लाडक्या बहिणींना तीन तीन हजार रुपयेसुद्धा मिळणार आहेत आणि ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपली के वाय सी आहे, के वाय सी करून ठेवा, आधार कार्ड आहे ते सीडिंग करून ठेवा, बँक खात्याशी आधार कार्ड सीडिंग करून ठेवा. अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो.
त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वीकडे ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण आता त्यांना जो हप्ता आहे तो मिळणार आहे. तर त्यांना बारावा हप्ता मिळाला, तेरावा हप्ता मिळाला, परंतु आता चौदावा हप्ता, तेरावा आणि चौदावा सॉरी चौदावा आणि पंधरावा असा हप्ता त्यांना मिळणार आहे. म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोघी महिन्यांचे पैसे एकत्रित तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केले गेलेले आहेत. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार जशी बी माहिती मिळत असते लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर जशी जशी माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला ताईंनो. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल, ज्यांना ज्यांना तर काही अडीअडचणी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या आता आनंदी झालेल्या आहेत. सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण त्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आहे. सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज, मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओ तुम्ही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. आपले मित्र मित्रमैत्रिणी असतील, आपले नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण लाडकी बहीण संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला रोज नवीन माहिती आणि नवीन अपडेट पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी अजून पुढे तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा मिळणार आहेत, परंतु त्या संदर्भात सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला एकवीसशेसुद्धा आम्ही लवकरात लवकर देणार आहोत. आम्ही जे तुम्हाला वचन दिलेले आहे, जे तुम्हाला आश्वासन दिलेले आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत. आमचं जे महायुती सरकार आहे, महायुती सरकारने एक वर्ष जी लाडकी बहीण योजना आहे, एक वर्ष ही लाडकी बहीण योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे आणि पुढे अजून राबवणारच आहे. कोणत्याही महिलेला या योजनेपासून अपात्र करणार, जे नियमांमध्ये बसणार आहेत, सर्व त्यांचे कागदपत्र ओके आहेत, त्या सर्व महिलांना आम्ही पात्र करणार आहोत आणि जे अपात्र आहेत त्यांना आम्ही अपात्रच करणार आहोत. ज्यांचे कागदपत्रांमध्ये बसत नाही, अडीच लाख रुपयांपेक्षा ज्यांचं उत्पन्न जास्ती आहे, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे, ज्या महिलांकडे तीन तीन चार चार योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना आम्ही एक रुपया पण देणार नाही, त्यांना अपात्र करणार आणि भविष्यामध्ये त्यांना पुढे कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे ही मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी आहे, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.